सावंतवाडीतील शिवसेना शाखेत सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख विक्रांत सावंत यांचा वाढदिवस रविवारी केक कापून साजरा करण्यात आला. तसेच यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ प्रमुख विक्रांत सावंत यांचा वाढदिवस साजरा करण्यात आल्यानंतर त्यांना कार्यकर्ते व सावंत प्रेमींनी शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी तालुका संपर्क प्रमुख राजू नाईक, तालुका प्रमुख रुपेश राऊळ, शहर प्रमुख शब्बीर मणियार उपस्थित होते. तसेच वाढदिवसानिमित्त जयशंभू कला क्रीडा मंडळ व छत्रपती शिवाजी महाराज वाचनालयाकडून कुटीर रुग्णालयातील रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर ज्ञानेश्वर दुर्भाटकर, मंडळाचे अध्यक्ष संदीप सावंत, उपाध्यक्ष दाजी सावंत, खजिनदार गौरेश सावंत, सचिव राकेश सावंत, सहसचिव लिकायत बेग, बिट्ट्या देसाई, विशाल लाड, आसिफ बेग उपस्थित होते.